नमस्कार, knowledge basket India मध्ये परत एकदा माझ्या सगळ्या मैत्रिणींचं, एकोणतीसाव्या आठवड्यातल्या प्रेग्नंट मैत्रिणींचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत तुमची नवीन लक्षणं काय आहेत, बाळामध्ये नवीन काय डेव्हलपमेंट झाली आहे, या आठवड्यात बाळाची वजन आणि उंची किती आहे आणि या आठवड्यासाठी तुमच्यासाठी काय स्पेशल टिप्स आहेत हे सगळं. व्हिडिओमार्फत चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचा बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. खूप लांबचा पल्ला तुम्ही गाठलेला आहे. आता फक्त शेवटचे अकरा आठवडे उरलेले आहेत. सातव्या महिन्यात तुम्ही आहात. मागच्या आठवड्यात मी तुम्हाला सांगितलं की बेबीच्या किक्सवर तुम्ही लक्ष द्या. आशा करते तुम्ही त्या किक्सवर लक्ष देत असाल. दिवसातून एक ते दोन वेळा तरी एक ते दोन तास तुमच्या बेबीच्या किक्सवर तुम्ही लक्ष द्या. बेबीला, बाळाला ऑलरेडी तुमच्या गर्भाशयात आता जागा कमी पडतीये, परंतु तरीसुद्धा तुम्ही तुमचं जे सिंक आहे बाळाशी ते मेंटेन ठेवा. बेबीच्या किक्स आणि या सगळ्या गोष्टी, हालचाली याच्यावर छान लक्ष ठेवा. या आठवड्यात नवीन काय डेव्हलपमेंट आहे सांगू? तुमचं बेबी आता छान स्माईल करायला लागलं आहे. म्हणजे ते जेव्हा झोपलेलं असेल तेव्हासुद्धा ते आता छान स्माईल करायला लागलेलं आहे. त्याच्या उचक्या आता चालू झालेल्या आहे. तुम्हाला याने खूप अनकम्फर्टेबल होणार नाही. थोडंसं माइल्ड हिकअप किंवा माइल्ड मुवमेंट तुम्हाला जाणवेल, पण याने तुम्हाला बिलकुल अनकम्फर्टेबल वाटणार नाही. तुमचं पोट आता क अधूनमधून कधीकधी हार्ड वाटेल, कधीकधी सॉफ्ट वाटेल, कारण त्या ते जेव्हा ताणतं, ते जेव्हा छान स्ट्रेचिंग करतं त्यावेळेला हे सगळं आता तुम्हाला फील होणार आहे आणि छान छान याची मजा तुम्ही घेऊ शकणार आहात, कारण काही दिवसांनी या सगळ्या हालचाली थोड्या कमी जाणवणार आहेत. आता तुमचा नेहमीचा प्रश्न, एकोणतीसावा आठवडा म्हणजे कितवा महिना? सातव्या महिन्यात तुम्ही आहात. फक्त दोन महिने आता राहिलेले आहेत. आता तुमची नेहमीची क्युरिओसिटी, बाळ किती मोठं झालं आहे, केवढं ते असेल, त्याची उंची वजन काय? आता याची उंची साधारण एकोणचाळीस ते एक्केचाळीस सेंटीमीटर झाली आहे आणि वजन साधारण अकराशे ग्रॅम, एक किलोच्या पुढं गेलेलं आहे. आता पूर्वी त्याची स्किन जी सुरकुतलेली होती त्याच्यामध्ये छान फॅट जमा झालेला आहे. हे फॅट टेम्परेचर रेग्युलेशनसाठी देखील मदत करतं, शरीराचं तापमान नियंत्रित ठेवण्यास मदत करतं आणि पुढे जाऊन हेच एनर्जी सर्विंग देखील करणार आहे बाळाला. आता त्याचे किक्स, पंचेस हे रिदमिक झालेत, म्हणजे तुम्ही छानसं चॉकलेट खाल्लं, एखादं ब्राऊन चॉकलेट खाल्लं की अर्ध्या तासात तुम्हाला किक्स जाणवणार आहेत, किंवा अगदी बाहेरचा कुठला स्टिम्युलस, बाहेरचा आवाज, बाहेर तुम्ही केलेलं टॅपिंग, या सगळ्याला देखील तुम्हाला रिस्पॉन्स आता एक्सपेक्ट तुम्ही करू शकता, मिळू शकतो. आता बऱ्याच मैत्रिणींना पडलेला प्रश्न आहे की बेबीचे किक्स कसे मोजायचे. तुम्ही पाठीवर झोपा आणि हे खूप वेळ नाही झोपायचे, फक्त ऑब्झर्व करा काही मुवमेंट तुम्हाला फील होते का, किंवा पाठीवर झोपण्यात आपण कम्फर्टेबल नसू कारण पाठीवर झोपायची सवय आपली मोडली आहे, तर बसून राहा, एखादं छानसं कॅडबरी चॉकलेट किंवा चॉकलेट खा. हां, तुम्हाला जेस्टेशनल डायबिटीस नसला तर.
एखादं चॉकलेट खा आणि मग त्या अर्ध्या तासाने बेबी मूव्ह करतंय का बघा. मूव्ह करत नसेल तर ते आता रेस्ट घेते किंवा झोपलं असं तुम्ही म्हणू शकता. काही कालांतराने बेबीच्या मुवमेंटवर लक्ष द्या, परंतु दोन तासात दहा मुवमेंट फील होणं गरजेचं आहे. सेफ असतं, तसं काही नसतं, पण तरीही अगदी तुम्हाला काहीच हालचाल जाणवत नाही आहे किंवा तुमचं पोट अगदी स्टील, काहीच खूपच स्तब्धता किंवा दोन तासात एकदाही किक नाही जाणवली, तीन चार तास हालचाल नाही जाणवली तर डॉक्टरांना कन्सल्ट करा, डॉक्टरांना फोन करा. मोस्ट ऑफ the time सगळं नॉर्मलच असतं, पण तरीही शंका नको म्हणून डॉक्टरांना कळवणं गरजेचं आहे. जवळपास वीस टक्के महिलांना जे पोट वाढलेलं आहे आणि गर्भाशयाचं जे वजन पायावर पडलेलं आहे त्यामुळे व्हेरिकोज वेन्सचा त्रास होऊ शकतो किंवा काही स्पायडर वेब लाईक स्ट्रक्चर्स तुमच्या पायावर, मांड्यांवर, बटक्सवर येऊ शकतात. इथून पुढे तुमची नखं pregnancy हॉर्मोन्समुळे खूप वाढू लागतील. कॉन्स्टिपेशन, हार्टबर्न हे होणं देखील साहजिक आहे. ब्रेनफॉग आणि मायग्रेन हे सुद्धा नॉर्मल आहे. आत्तापर्यंत तुमचं हॉस्पिटल फायनल झालेलंच असणार, पण झालं नसेल तर आता कुठल्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी करायची हा विचार तुम्ही करायला लागा आणि त्याप्रमाणे हॉस्पिटल सर्च चालू करा. हॉस्पिटल हे शक्यतो घराच्या जवळचं आणि सर्व इक्विप्ड म्हणजे वेल इक्विप्ड, सगळे इक्विपमेंट्स असलेलं, अद्ययावत असलेलं कधीही चांगलं. आता इथून पुढे प्रसूती कळा कशा असतात, श्वासोच्छ्वासाचे व्यायाम डिलिव्हरीच्या वेळेला कसे करायचे हे सगळं शिकून घ्या. प्रसूती कळा कशा असतात यावर एक सुंदर व्हिडिओ चॅनलवर आहे, तो देखील बघा. माझ्या दोन नॉर्मल डिलिव्हरी स्टोरीजचे व्हिडिओ आहेत ते बघा. डिलिव्हरीमध्ये कधी कधी अपरिहार्य कारणामुळे सी सेक्शन डॉक्टर आपल्याला करायला सांगू शकतात, त्या गोष्टीसाठी देखील तयार राहा. घाबरण्याचं कुठलंच कारण नाही. अगदी नॉर्मल आणि सी सेक्शनमध्ये ही सगळी प्रोसेस सहज स्वाभाविक आहे. जो त्रास आपल्याला होतो तो देखील तात्पुरता असतो. आता इथून पुढं थकवा जाणवणं हे नॉर्मल आहे, कारण गर्भाशयाचा आकार आणि बाळाचं वजन वाढत चाललेलं आहे आणि म्हणूनच तुम्ही मॉडरेट एक्सरसाइज करा आणि स्वतःला छान हायड्रेटेड ठेवा, म्हणजे पाणी देखील व्यवस्थित प्या, जेणेकरून अम्निओटिक फ्लुइडचं जे प्रमाण आहे ते गर्भाशयात छान मेंटेन राहील. इथून पुढे तुमची बॉडी डिलिव्हरीसाठी गिअरअप होत चालली आहे, म्हणून फॉल्स कळा, ज्याला ब्रॅक्स्टन हिक्स कॉन्ट्रॅक्शन म्हणतात, या येऊ शकतात, परंतु रिअल लेबर पेन जे असतं म्हणजे रिअल कॉन्ट्रॅक्शन्स आणि ब्रॅक्स्टन हिक्स कॉन्ट्रॅक्शन यातला फरक तुमच्या डॉक्टरांकडून समजून घ्या. काय फरक आहे याच्याबद्दल नॉलेज तुम्ही ठेवा, जेणेकरून तुम्हाला या फॉल्स कळा आहेत हे लगेच कळेल आणि तुम्ही घाबरून जाणार नाही. त्याचप्रमाणे जसं मी तुम्हाला सांगितलं आहे, आधी देखील सांगितलं आहे, तिसऱ्या तिमाहीत पंचेचाळीस मिनटं रोज वॉक करणं गरजेचं आहे, जर तुम्हाला डॉक्टरांनी बेड रेस्ट किंवा कुठली कंडिशन तुम्हाला नसेल तर.
कारण यामुळे आपले सगळं शरीर जे आहे ते लवचिक राहतं आणि नॉर्मल डिलिव्हरीसाठी आपल्याला मदत होते. तसेच योगा, प्राणायाम, श्वासोच्छ्वासाचा अभ्यास करणं हे सुद्धा तुम्हाला गरजेचं आहे. नॉलेज बास्केट इंडियाच्या प्लेलिस्टला जरूर भेट द्या. याच्यावर pregnancy रिलेटेड खूप सारे व्हिडिओज मी पब्लिश केलेले आहेत. तसेच pregnancy वीक बाय वीक ही सिरीज शेवटपर्यंत बघत राहा. तुमच्या हॅप्पी हेल्दी प्रेग्नन्सीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह पुढच्या आठवड्यामध्ये. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त प्रेग्नंट मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान शास्त्रीय माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया. Till then stay healthy, stay happy and stay connected. Thank you.